नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमचे संकट दूर करेल. श्री स्वामी समर्थ सर्वांवर कृपा करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. मी आज तुमच्यासाठी विपुलता, प्रसन्नता, आनंदाचे क्षण देऊ इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज राहा. स्वामींकडून विपुलता, आनंद प्राप्त करण्यासाठी 1111 टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तुझे काही कर्म केले आहे आणि यापूर्वीही केले आहेस, त्यासाठी माझी प्रार्थना देखील तू मनापासून केली आहे. तेव्हा तू सज्ज हो, आनंदित हो, कारण आता तू मागितलेले ते सर्व काही आशीर्वाद तुझ्या दिशेने एकत्रित करून पाठवण्यात येत आहेत. तुमच्या दिशेने असे काही सहज आशीर्वाद देण्यात येत आहेत. तुमचा मार्ग तितकाच सहज आणि उन्नत होणार आहे. त्यावर तुमची प्रगतीची दिशा निश्चित आहे. देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. ते कार्य देवाचे अखंड स्वरूपाचे सुरू आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव महान आहे. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे हे विसरू नका. तुमच्याकडे ती संपन्नता प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात देव तुम्हाला नक्कीच यश देतील. तुमच्याकडे तो आनंद देखील पाठवतील जो तुम्हाला तुमच्या नात्यातून प्राप्त करायचा आहे. जे नाते आजपर्यंत दुरावलेले होते, खूप काही कारणांमुळे ते तुमच्यापासून दूर होते, ते देखील आता देवाच्या आशीर्वादाने तुमच्याजवळ येऊन तुम्हाला ते आनंद प्रदान करतील. जे काही तुम्ही खूप काळापूर्वी प्राप्त केलेले नाही ते सर्व काही सुख देव एकत्र करून तुमच्या दिशेने देत आहेत. ते तुम्ही आनंदाने स्वीकार करावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, कधीही काही कठीण वेळ निरंतर तुमच्या आयुष्यात राहण्यासाठी आलेली नाही. ती कधी येते आणि कधीही निघून जाते हे तुम्हाला माहीत देखील पडणार नाही. पण तुमची शक्ती आणि तुमचा देवावरचा विश्वास तितकाच ठाम असायला हवा. परिस्थिती कधी कधी विपरीतही असते, पण तिला पाहून थांबायचे नसते. पुढील पाऊल चालणे सुरू ठेवा, कारण जेव्हा प्रगती तुमच्या दिशेने येऊ लागते आणि तुमचा आत्मविश्वासही वाढू लागतो. कठीण काळात हारू नका. कधीही देवाचे स्मरण करताना विसरू नका की देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. तुम्ही जे कर्म करत आहात त्या प्रत्येक कर्मावर देवाची नजर आहे. देव तुमच्या सोबतच आहेत. काही उत्तरे तुम्हाला काही काळानंतर प्राप्त होणार आहेत. देव तुम्हाला म्हणतात, जसे कुणाची वेळ कठीण येते तशी चांगलीही वेळ येते. त्याचप्रमाणे तुझा कठीण काळ निघून गेला आहे, तो संपून पडद्याआड गेला आहे. बाळा, आता तुझ्यासाठी सुखाचे दिवस, आनंदाचे क्षण येत आहेत. तुझ्या मनात कोणतेही नकारात्मक भाव ठेवू नकोस. तुझे मन डगमगू देऊ नकोस. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. तू श्रद्धेने, भक्तीने माझ्यापर्यंत आला आहेस तर त्या कार्यासाठी तुझी काही विनंती केली आहेस ते तुला आशीर्वादाच्या रूपात लवकरच प्राप्त होईल. विश्वास ठेव बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. देवाचे कार्य तुम्हाला आज जरी काही असे उघड दिसत नसले तरी ते तुमच्यासाठी आशीर्वादाच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात तुमच्यापर्यंत येत आहे. तुम्ही स्वामींवर, स्वामींच्या संदेशावर आणि आध्यात्मिक वचनांवर, देवावर विश्वास ठेवतात तर आत्ताच हा संदेश लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना आणि आपल्या आवडत्या व्यक्तींना नक्की शेअर करा. माझ्या मुलांनो, तुला सर्व त्रासांपासून मी मुक्त करीन. मी फक्त येथे तुमच्यासाठी आलेलो आहे. तुमच्या माझ्यावरती विश्वास असला पाहिजे. ते सर्व साध्य होईल जे तुम्ही मिळवू इच्छिता. जर तुमच्या स्वामी शक्तीवर विश्वास असेल, स्वामींच्या योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी, मला तुमच्या शक्तीवर पूर्ण विश्वास आहे असे कमेंट करा. जे भक्त माझी अनन्य भावाने भक्ती करतात, मी सदैव त्यांच्यासाठी उपस्थित असतो, त्यांची प्रत्येक संकटातून रक्षा करतो. माझ्या बाळा, माझ्या नावातच समर्थ आहे, मग तू का घाबरतोस? तुझे सर्व संकट टाळण्यासाठी आणि तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी मी समर्थ आहे. तू घाबरू नकोस. तुमच्या मनातील ती प्रत्येक गोष्ट, प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत हे विसरू नका. देव तुमच्या मनातील ते छोटे छोटे इच्छा पूर्ण करायला आज येथे तुमच्या पुढे उपस्थित आहेत. तुम्ही फक्त देवाजवळ ती प्रार्थना करा आणि प्रार्थना सर्वांचे कल्याण होईल असे देवाकडे मागा, मग देवही तुमचे कल्याणच करतील. देवांजवळ कधी कोणासाठी काही वैरभावाने मागू नका. देव सर्व काही पाहत आहेत. ज्यांनी कुणी तुमच्यासोबत विरोध केला, तुमच्या विरोधात कार्य केले आहे, तुम्हाला मागे ठेवून तुम्हाला खूप काही त्रासदायक यातना दिल्या आहेत, पण ते सर्व काही देवांनी पाहिले आहे. तेव्हा त्यांच्यासाठी न्याय मागताना देवाकडे सांगा की देवा, जेव्हा तुम्ही न्याय कराल तेव्हा माझ्यासोबत तुमचा न्याय नक्कीच होईल, यावर माझा विश्वास आहे. आणि सर्व काही निश्चिंतपणे स्वामींच्या चरणावर सोपवून निश्चिंत राहा, कारण देव सर्व काही पाहत आहेत. आज स्वामी तुम्हाला सांगू इच्छितात की बाळा, तू जर काही परिस्थिती बदलू शकत नाहीस तर त्या परिस्थितीला स्वीकार करण्यास तू तयार राहा आणि जर तुला त्यात परिवर्तन घडवायचे आहे तर तुला देखील काही प्रयास करावे लागतील. आणि जर तुम्ही ते बदलू शकत नसाल, परिवर्तित करू शकत नसाल तर सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत राहा. देव म्हणतात, बाळा, कधी कधी मला माहीत आहे की तुम्ही इतके व्यस्त होतात की मी तुम्हाला जे काही महत्त्वपूर्ण आणि पवित्र संदेश देऊ इच्छितो त्याचा सुद्धा तुम्ही कंटाळा करता, कारण तुम्हाला इतका वेळ अपुरा वाटतो आणि तुम्ही इतर काहीतरी करण्यात वेळ घालवता. पण त्या क्षणाला मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचे मन परिवर्तन करणारा, तुमच्यातून नकारात्मकता घालवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येत आहे तर त्यासाठी मी योजना केली आहे. तुमचे जीवन परिवर्तन करणारे काही आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. ते जर तुम्ही निरंतर स्वीकार केले तर मोठे परिवर्तन घडून येईल आणि तुम्ही ज्या काही इच्छा मागत आहात ते देखील तुम्हाला प्राप्त होईल. देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. ते कार्य देवाचे अखंड स्वरूपाचे सुरू आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव महान आहे. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे हे विसरू नका. तुमच्याकडे ती संपन्नता प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात देव तुम्हाला नक्कीच यश देतील. तुमच्याकडे तो आनंद देखील पाठवतील जो तुम्हाला तुमच्या नात्यातून प्राप्त करायचा आहे. जे नाते आजपर्यंत दुरावलेले होते, खूप काही कारणांमुळे ते तुमच्यापासून दूर होते, ते देखील आता देवाच्या आशीर्वादाने तुमच्याजवळ येऊन तुम्हाला ते आनंद प्रदान करतील. जे काही तुम्ही खूप काळापूर्वी प्राप्त केलेले नाही ते सर्व काही सुख देव एकत्र करून तुमच्या दिशेने देत आहेत. ते तुम्ही आनंदाने स्वीकार करावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. तुम्हाला जे हवे आहे ते मागण्यासाठी विनंती करा आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी संयम ठेवा की तुमच्याकडे ते सर्व काही येत आहे. हा विचार निरंतर तुमच्या मनात ठेवा. मी जे मागत आहे ते स्वामी देव पूर्णपणे मला देत आहेत या विश्वासाने देवाची प्रार्थना करा. स्वामी देव माझे दैवत अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करून तुम्हाला जे हवे आहे आणि तुम्हाला तुमच्या नात्यातून ते दुःख क्लेश दूर करून आणि तुम्हाला तुमच्या जवळील ते नाते नकोसे आहे, जे लोक नकोसे आहेत ते काढण्यासाठी स्वामी तुम्हाला मार्ग काढून देवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.